Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बोंबलाचा रसा. पातळ रसा बनवायचा आहे. ते एक मी 250 ग्राम बोंबील घेतलेलं आहे आणि ते कट केलं, साफ केलं आणि स्वच्छ 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुतलं आणि अर्धा तास भिजत टाकायचं. भिजत टाकल्यानंतर आहे ना हे पाणी काढून घ्यायचं आणि त्याच्यावर लिंबू पिलायचं, म्हणजे वास नाही येत, काय नाही येत आणि टेस्टी मग एक नंबर होतं. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. इथे आपण करीपत्ता टाकायचा. इथे करीपत्ता टाकलेला आहे, त्याच्यावर 1 ते 2 कांदा आहेत कट केलेले ते टाकायचे. कांदा गोल्डन कलर करून घ्यायचा. इथे कांदा गोल्डन कलर झालेला आहे तर टोमॅटो टाकायचा. 1 ते 2 टोमॅटो आहे आणि नेहमीच आहे ना टोमॅटोवर मीठ टाकायचा. मीठ टाकला आहे ना तर टोमॅटो सॉफ्ट होतो आणि लवकर शिजतो. इथे मिक्स करून घ्यायचं. इथे अद्रक लसूणची पेस्ट आहे, 1-2 चमचा टाकायचा. पेस्ट खूप छान येतो आणि तेलावर परतून घ्यायची, छान परतायची. इथे बोंबील बघा स्वच्छ धुतलेले आहे. ते तेलावर आहे ना फ्राय करून घ्यायचा आणि लिंबू पिळायचा. लिंबू पिळल्यावर आहे ना त्याच्यावर टेस्ट खूप छान येतो आणि तेलावर असं छान असं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा वास वगैरे काही येत नाही की आपण सुकी मच्छी बनवली का बोंबलाचा रस्सा बनवलाय असं वाटत नाही आणि खूप छान टेस्टी होतात. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवा, एक नंबर टेस्टी रस्सा होतो. इथे पूर्णपणे तेलावर परतलेले आहेत. इथे सुका मसाला टाकून घ्यायचं. इथे सुके मसाले टाकायचे. 1 चमचा धना पूड आहे, अर्धी चमचा हल्दी पावडर आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा, आगरी मसाला आहे 2 चमचा. मसाले छान असे तेलावर परतून घ्यायचे. तेलावर परतल्यानंतर मसाल्याला असा छान असा तेल सुटला पाहिजे आणि असा सुरेख कलर आला पाहिजे. बघा इथे कसा मसाल्याला कलर आलेला आहे.
इथे कांद्याचा आणि खोबऱ्याचा मसाला आहे. कांदा खोबरा मिक्स आहे, हा भाजून घेतलेला आहे आणि मिक्सरला पिसून घेतलेला आहे. माझ्या चॅनलवर कांद्या खोबऱ्याचा पण मसाल्याचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघा. इथे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. छान असा मसाला आहे ना, तेलावर परतायचं. असा कलर आला पाहिजे. आता इथे आहे ना पाणी टाकायचं. नेहमीच गरम पाणी घ्यायचं, म्हणजे तरी खूप छान येते आणि रस्सा भाजी लवकर होते. इथे मी पाणी एक ग्लास टाकलेला आहे, तुम्ही तुमच्या किती पाणी लागेल ते टाका. इथे बघा छान अशी 10 मिनटं उकळी काढलेली आहे. रस्सा इथे छान बनलेला आहे बघा, पूर्णपणे असं झालेला आहे. इथे रस्सा झालेला आहे पूर्णपणे. आता गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. इथे कोथिंबीर टाकलेली आहे, पूर्णपणे रस्सा झालेला आहे. भाकरीबरोबर खा तुम्ही, भाताबरोबर खा. गरमीच्या वेळेस आहे ना काहीतरी असं असलं वेगळं काहीतरी खूप टेस्टी आहे आणि जेवण पण जातो. तर बोंबलाचा रस्सा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.